कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघात रात्री अकरा वाजता जिल्हा प्रशासनाकडून मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यात सरासरी शहात्तर पॉईंट पंचवीस टक्के मतदान झाले असून करवीर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक सरासरी चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झाले आहे. पाहुयात जिल्हा प्रशासनाकडून आतापर्यंत जाहीर करण्यात आलेली मतदानाची विधानसभा निहाय आकडेवारी. चंदगड विधानसभा चौऱ्याहत्तर पॉईंट एकसष्ट टक्के, राधानगरी विधानसभा अठ्ठ्याहत्तर पॉईंट सव्वीस टक्के, कागल विधानसभा एक्क्याऐंशी पॉईंट बहात्तर टक्के, कोल्हापूर दक्षिण विधानसभा चौऱ्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव टक्के, करवीर विधानसभा चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणऐंशी टक्के, कोल्हापूर उत्तर विधानसभा पासष्ट पॉईंट एकावन्न टक्के, शाहूवाडी विधानसभा एकोणऐंशी पॉईंट चार टक्के, हातकणंगले विधानसभा पंच्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, इचलकरंजी विधानसभा अडुसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के आणि शिरोळ विधानसभा अठ्ठ्याहत्तर पॉईंट सहा टक्के. जिल्ह्यात सर्वात कमी मतदान कोल्हापूर उत्तर विधानसभेत झाले आहे. पेपेनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.